Unique Institute of Critical Care LLP व यासरभाई सौदागर युवा मंचच्या वतीने मोफत भव्य महाआरोग्य शिबिर पैगंबर जयंतीनिमित्त घेण्यात आले. मोफत आरोग्य शिबिराचा शुभारंभ खासदार विशालदादा पाटील, आमदार इद्रिसभाई नायकवडी यांच्या हस्ते झाला. तसेच दीपक बाबा शिंदे, बीजेपी जिल्हा नियोजन समिती सदस्य सुमित कदम, प्रदेश अध्यक्ष जनसुराज्य शक्ती गजेंद्र अण्णा कुल्लोळी, चेअरमन श्री बसवेश्वर पतसंस्था मैनुद्दीन बागवान, माजी महापौर डॉक्टर नरगिस सय्यद, माजी नगरसेविका ॲडव्होकेट बिलकिस बुजुर्ग यांनी आरोग्य शिबिरास भेट देऊन मार्गदर्शन केले. आलेल्या पाहुण्यांचा सत्कार अल्फताह संस्थापक अध्यक्ष हाजी सलीमभाई सौदागर यांच्या हस्ते करण्यात आला. Unique Institute of Critical Care LLPचे doctor Dilip Takle sir, doctor Shirish Chavan sir, doctor Vinod Paramshetti sir, doctor Bhaskar Prani sir, doctor Suraj Tamboli sir, doctor Sabera Tamboli, doctor Yogesh Jamge sir, doctor Amit Joshi sir, doctor Omkar Kulkarni sir, doctor Dhruv Patil sir, doctor Sudhir Kadam sir, doctor Avinash Patil sir, doctor Naeem Namaji sir यांच्यातर्फे शिबिरामध्ये आलेले पेशंटची तपासणी करून औषधोपचार करण्यात आले. शिबिर तपासणीमध्ये लोकांचा मोठा प्रतिसाद लाभला. शिबिरामध्ये आलेल्या लोकांनी यासरभाई सौदागर युवा मंचचं भरभरून कौतुक केलं. नियोजनबद्ध शिबिर होण्यासाठी ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशनचे जिल्हा कार्याध्यक्ष शहानवाज बशीर सौदागर व त्यांचे सहकारी आणि यासर युवा मंचचे कार्यकर्ते यांनी काम पाहिले.
यांचे चिरंजीव आलमभाई या ठिकाणी आहे. या ठिकाणी आवर्जून मंचावर आपले ज्येष्ठ डॉक्टर टकले साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. माजी आमदारांचे चिरंजीव आणि डॉक्टर अविनाश पाटीलजी या ठिकाणी उपस्थित आहेत. डॉक्टर सूरज तांबोळी या ठिकाणी उपस्थित, सगळेच उपस्थित आहेत. नाव घ्यायला खूपच मला वेळ जाईल, पण कल्लोळी साहेबांनी आत्ताच सांगितलं की त्यांचे सुद्धा आजोबा या ठिकाणी या वास्तव्य होते, ते डॉक्टर होते आणि त्यामुळे हे जे परिसर आहे आपल्या मल्लिकार्जुन मंदिराचं, त्या ठिकाणी सुद्धा आल्यावर लोकांना एक शांतता, एक चांगला परिसर, मुलांना सुद्धा एक चांगला परिसर या ठिकाणी आहे. आणि ह्या परिसरात आज तुम्हाला या सगळ्यांनी बोलवून या ठिकाणी तुमच्या आरोग्याची तपासणी करायचं जो काम केलेलं आहे. तर आपण म्हणतो की वेळेत जर आपल्याला निदान लागलं तर लवकर त्याच्यावर आपण ट्रीटमेंट करू शकतो आणि होणारा खर्च करू शकतो. तर आर्थिक ताण सुद्धा आपल्या तरुणांवर पडू नये, त्यामुळे आई वडिलांनी सुद्धा वेळोवेळी अशा आरोग्य शिबिरात जाऊन आपली तपासणी करून घ्यावी. आता सुद्धा काही लोक या ठिकाणी आले नसतील, त्या लोकांना सुद्धा निरोप द्यावा. चांगले डॉक्टर, कारण मिरज ही आरोग्य पंढरी आहे आणि चांगले डॉक्टर सगळ्यातले म्हणजे अगदी मोठ्याचे मोठे टॉप मोस्ट डॉक्टर या ठिकाणी आलेले आहेत. उगीच कोणतरी दोन टेक्निशियन ठेवून तुमची तपासणी सुरू नाही. ज्या डॉक्टरांना भेटण्यासाठी वेळ लागतो, अपॉइंटमेंट घ्यायला वेळ लागतो, ही डॉक्टर आपले प्रॅक्टिस सोडून, आपले दवाखाने सोडून तुमच्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. त्यामुळे दादा, ही खूप चांगली गोष्ट आहे, एवढे लोक या ठिकाणी आलेले आहेत आणि सलीम भाईच्या प्रेमापोटी यासर यांनी हा मोठा पुढाकार घेतला आणि सगळ्यांनी सहकार्य केलं. त्यामुळे तुमच्या सगळ्यांचे डॉक्टरांचे मी आभार मानतो. ह्या माध्यमातून एक आरोग्य पंढरी म्हणून सांगलीची जी ओळख आहे, त्या सांगलीच्या लोकांची स्वास्थ्य आणि आरोग्य हे चांगलं असणं गरजेचं आहे. आणि जगभरातनं लोक ह्या मिरजेत येतात, निश्चितच वेगवेगळ्या देशातनं, राज्यातनं सुद्धा लोक या मिरजेत येतात आणि मिरजकरांची तब्येत चांगली नाही असं होऊ शकणार नाही. तर मिरजकरांनी आपल्या तब्येतीवर ध्यान द्यावं. तुमचा खासदार माझी इच्छा आहे की या ठिकाणी मोठे मोठा निधी केंद्रातनं सुद्धा या ठिकाणी एम्स दवाखाना कसा येऊ शकेल त्यासाठी माझा प्रयत्न चालूच आहे, तो जारीच राहणार. तर तुम्ही आपल्या आरोग्याकडे लक्ष द्या. असे आरोग्य शिबिर तुम्ही सुद्धा खोटेपणाने घेत जावा. तुम्हाला पण शुभेच्छा देतो आणि माझं सगळं सहकार्य तुम्हाला या पुढच्या काळात राहिले आश्वासन देतो आणि आपल्या.